नमस्कार, मी Rahul Kulkarni. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांचं कुठल्या तरी प्रचार सभेतलं एक भाषण आहे. अशी पगडी आहे मस्त आणि ते मोठ्या जोशात नेहमी पद्धतीनं ते बोलतायत, कितने तेजस्वी है ये लोक. त्याच्यावरती कितीतरी मीम्स बनल्या आणि जेव्हा जेव्हा केव्हा विनोदाचा भाग येतो तेव्हा तेव्हा लोक कितने तेजस्वी है ये लोक असं म्हणतात. पण आज मी जे तुम्हाला सांगणार आहे ते महाराष्ट्रात किती तेजस्वी लोक आहेत. बघा, पिंपरी चिंचवडमधला एक PSI, त्याबद्दलचे सगळे सविस्तर मी तपशील महाराष्ट्राला सांगितले. 2 कोटी रुपयाची लाच मागत होता आणि तो लाच घेत असताना पकडला गेला काही त्यातली रक्कम. त्याचा दुसरा सहकारी पण बहुतेक जाळ्यात आलाय. आता त्याच्या पुढं गेलेत महाराष्ट्रातले लोक, कितने तेजस्वी है ये लोक असं म्हणायची वेळ आली. आणि मी श्री देवेंद्र फडणवीस यांना या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतोय की तुमच्या वर्षपूर्तीनिमित्त एक वेळेला लोकांना कॉर्पोरेट लेवलचा कुठलाही भ्रष्टाचार हा गुन्हाच आहे, पण त्याचा फार लोकांना त्रास नाही होत ज्या मोठ्या स्केलवरती होतात. लोकांच्या आयुष्यात जिथे रोज त्यांना कशाला कशाला तरी झगडावं लागतं, तिथला जो भ्रष्टाचार आहे ना तो भयंकर आहे. आणि म्हणून तुम्ही काहीतरी एक्झाम्पल सेट करा, अन्यथा हे जे तेजस्वी लोक आहेत, हे तेजस्वी लोक महाराष्ट्रातल्या लोकांचं जगणं हे जे आता मुश्किल करून टाकलंय त्यांनी, ते दिवसेंदिवस कठीण करतील. आता मी ज्या ह्या तेजस्वी दोन माणसाची गोष्ट सांगणार आहे, तर ह्या माणसांनी किती लाच घ्यावी, मागावी आणि किती स्वीकारत असताना त्यांना पकडावं. 8 कोटी रुपयाची लाच मागितली हो, 8 कोटी रुपयाची. आणि त्यापैकी 30 लाख रुपयाचा पहिला हप्ता घेत असताना हे दोघं जण पकडले गेले. पण ते लिक्विडेटर आहेत म्हणून मी म्हटलं की मी FIRची कॉपीच आधी मिळवली. प्रेस नोट आहे. अँटी करप्शन ब्युरो पुणेकडून शासनाच्या सहकार विभागाकडून नेमणूक केलेल्या लिक्विडेटर व खाजगी व्यक्ती याच्यावरती लाच मागणी व लाच स्वीकारणे प्रकरणी कारवाई केलेबाबत. लिक्विडेटर कशासाठी असतो? एखादी बँक असेल, पतसंस्था असेल किंवा एखादी सोसायटी असेल, तर ती तोट्यात गेलेली आहे, तिचं लिक्विडेशन झालेलं आहे, तिला सेल आउट करायचं आहे किंवा काहीतरी पर्यायी मार्ग काढून तिला जिवंत करायचं आहे. अशा वेळेला सरकार एक लिक्विडेटर नियुक्त करतो. तो साखर कारखान्यावरती असतो, तो सहकारी बँकेवरती असतो, तो वेगळ्या ठिकाणी असतो. तर लिक्विडेटरचं काम आहे तिथल्या सभासदांचं हित पाहणं. इथे तर ह्या लिक्विडेटर महाशयांनी सभासदांना लुबाडण्याचंच ठरवलेलं आहे असं दिसतं. त्यासाठी एका खाजगी एजंडाची ती एक नवी ट्रिक आहे. काय करायचं की ट्रॅफिकवाले पण काय करतात, एखादा पानटपरी चालक, एखादा रिक्षावाला तिकडे त्याला नेमतात, त्यांनी ते पैसे घ्यायचे, म्हणजे हे सापडणार नाही पैसे घेताना. किंवा खाजगी कार्यालयामध्ये कंत्राटी कर्मचाऱ्यांना ते काम देऊन टाकायचं, कारण कंत्राटी ते डिसमिस होतील सेवेतनं, पण पुढे कायदेशीर बखेडे होतील त्यावेळेला ते सापडणारच नाही. इथं पण तसंच आहे, खाजगी व्यक्ती आहे, तर विश्रामबाग पोलीस स्टेशन पुणे शहरला हा गुन्हा दाखल झाला आहे. भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम सन 1988च्या कलमान्वये तक्रारदार एक 61 वर्षाचे गृहस्थ आहेत, त्यांचा धंदा आहे व्यापार. आणि हे जे लोकसेवक आहेत लिक्विडेटर, हे कोण आहेत तर विनोद माणिकराव देशमुख, वय वर्ष 50, शासनाच्या सहकार विभागाकडून नेमणूक केलेले लिक्विडेटर, राहणार प्लॉट नंबर 506, सिंहगड दर्शन सोसायटी, वडगाव खुर्द, धायरी फाटा, पुणे. दुसरा जो व्यक्ती आहे भास्कर राजाराम पोळ, 56 वर्ष, धंदा सरकारी पॅनलवरील ऑडिटर, राहणार सुश्रुत रेसिडेन्सी B7, Gajanan Maharaj मंदिराजवळ, नऱ्हेगाव, पुणे. ह्या लोकांची खाजगी पत्ते ह्या तक्रारीत आहेत प्रेस नोटमध्ये, म्हणून मी का सांगितले तर ह्यांचे आणखी काही भानगडी असतील तर महाराष्ट्रातल्या लोकांना कळावे. काय आहे ते, हे जे लाचखोर माणसं आहेत ना, ह्यांचा किमान बदनामी तर झाली पाहिजे, ह्यांना लाजा तर वाटल्या पाहिजेत की आपण काय लोकांना लुबाडतोय. आणि त्याच्यातनं किमान त्यांच्या कुटुंबातल्या लोकांनी तरी यांना म्हटलं पाहिजे की आम्हाला तुमची लाज वाटते म्हणून. पण असो, तर हे मागणी केलेली रक्कम आहे 8 कोटी रुपये. पडताळणी झाली, कारण एसीबी काय करतं, पडताळणी करतं, त्या अशी ऑडिओ व्हिडिओ अशी सगळी रेकॉर्डिंग पाहतं आणि त्या पडताळणीमध्ये 8 कोटी रुपये त्यांना लक्षात आले. त्यातला पहिला हप्ता 30 लाख रुपयाचा घेत असताना पडताळणी 5 तारखेला झाली आणि 5 तारखेला त्यांना अटक केली. कुठे? तक्रारदाराचं जे कार्यालय आहे शनिवार पेठ पुणे इथं. सापळा अधिकारी ज्या आहेत त्या श्रीमती नीता मिसाळ आहेत, सहाय्यक पोलीस आयुक्त, तपास अधिकारी आहेत श्री प्रवीण निंबाळकर, पोलीस निरीक्षक. आणि मग आता माहिती आहे का, तक्रारदार हे एकता सहकारी सोसायटी सर्वे नंबर 10 धनकवडी पुणे या सोसायटीचे नवीन सभासद आहेत. तक्रारदारासोबत इतर 32 नवीन सभासद आहेत की ज्यांनी 2005 मध्ये जुन्या सभासदाकडून नमूद सहकारी सोसायटीचे शेअर्स विकत घेऊन नवीन सभासदत्व घेतलं. पण सन 2020 मध्ये मूळ सभासद आणि नवीन सभासद यांच्यामध्ये सभासदत्वावरून वाद होऊन तो वाद सहकार विभागाकडे गेल्यानंतर सहकार विभागानं नमूद सोसायटीवर प्रशासक नेमले. नेमलेल्या प्रशासकानं मूळ सभासद व नवीन सभासद यांच्याकडे चौकशी करून एक अहवाल सहकार विभागाकडे सादर केला. त्या अहवालानुसार सहकार विभागानं ती सोसायटी लिक्विडेशनमध्ये काढल्याचं जाहीर केलं. सहकार विभागाकडून नमूद सोसायटीवर 2024 मध्ये आरोपी लोकसेवक क्रमांक 1 म्हणजे कोण, हा विनोद माणिकराव देशमुख, वय वर्ष 50, याला लिक्विडेटर म्हणून नेमलं. आणि मग ह्याला काय सांगितलं तर बाबा तू काय करायचं तर तक्रारदार आणि ह्या सगळ्या मंडळींच्या संदर्भातल्या तक्रारीचं निराकरण करायचं. तक्रारदार व इतर 32 नवीन सभासदांनी 2023 मध्ये त्यावेळी प्रशासक म्हणून असलेल्या आरोपी क्रमांक 2 याच्या नावे अर्ज करून शेअर सर्टिफिकेट मिळावेत अशी विनंती केली होती. आरोपी क्रमांक 2 यांनी त्या विनंती अर्जावर कार्यवाही करून तक्रारदार सोडून इतर 32 नवीन सभासदाचे अर्ज निकाली काढले. परंतु तक्रारदार हे सुनावणीसाठी उपलब्ध नसल्याने त्यांचा विनंती अर्ज प्रलंबित ठेवला. सप्टेंबर 2025 मध्ये तक्रारदार त्यांच्या विनंती अर्जाबाबत आरोपी क्रमांक 2 जो तात्कालिक प्रशासक आहे भास्कर पोळ याच्याकडे जाऊन चौकशी केली. त्यावेळेला पोळ यांनी तक्रारदार व इतर 32 सभासद यांचे शेअर सर्टिफिकेट मिळवून देण्यासाठी स्वतःकडं व सध्या लिक्विडेटर म्हणून कार्यरत असलेला आरोपी क्रमांक 1 देशमुख याच्यासाठी 3 कोटी रुपयाची लाच मागितल्याचं, तसंच भविष्यात होणाऱ्या लिलाव प्रक्रियेतून नमूद सहकारी सोसायटीची जागा तक्रारदार सांगतील त्या व्यक्तीला देण्यासाठी 5 कोटी रुपये असे एकूण 8 कोटी रुपयाची लाच मागितली. आणि मग यातील तक्रारदार यांच्या प्राप्त तक्रारीनुसार 5/12/2025ला लाच पडताळणी कारवाईच्या वेळेला आरोपी क्रमांक 2 भास्कर पोळ, जो की आधीचा लिक्विड प्रशासक आहे, यानं तक्रारदाराचे वरील काम करून घेण्यासाठी स्वतःसाठी व आरोपी क्रमांक 1 जो सध्याचा लिक्विडेटर देशमुख याच्यासाठी 3 कोटी रुपये व लिलाव टेंडर प्रक्रियेत तक्रारदार सांगतील त्या व्यक्तीला टेंडर देण्यासाठी 5 कोटी रुपये असे एकूण 8 कोटी रुपयाचे लाचेपैकी ॲडव्हान्स म्हणून 30 लाख रुपये मागितल्याचं निष्पन्न झालं. आणि मग सापळा कसा रचला बघा, तर सापळा कारवाई दरम्यान आरोपी लोकसेवक क्रमांक 1 हा स्वतः शनिवार पेठेतील तक्रारदार याच्या कार्यालयासमोर आला व तक्रारदाराकडे लाचेबाबत सकारात्मक बोलणी करून तक्रारदाराच्या वरील कामासाठी ॲडव्हान्स म्हणून 30 लाख रुपयाची लाच आरोपी क्रमांक 1 व 2 यांनी संध्याकाळी 7ला 5 मिनिट कमी असताना म्हणजे 6:55 वाजता पंचासमक्ष स्वीकारली आणि मग त्याला रंगेहात पकडलं. आता याच्यावरती विश्रामबाग पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल झालेला आहे वगैरे वगैरे वगैरे. आता याच्यामध्ये अडचण काय आहे? अडचण ही आहे की ह्या तक्रारदारांच्या संदर्भामध्ये एकतर ह्यांना ना सेवेतनं तात्काळ डिसमिस केलं, बडतर्फ केलं पाहिजे. असे एक 101 लोक बडतर्फ करून त्यांना असं चक्की पिसिंग पिसिंग करायला लावलं ना, तर मग लोकांना असं वाटेल की श्री देवेंद्र फडणवीस असू दे किंवा श्री उद्धव ठाकरे असू दे किंवा अजून कुणी मुख्यमंत्री असू दे, सरकार नीट चालतंय. सध्या सरकार अजिबात नीट चालत नाहीये. सर्वसामान्य लोकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय आणि याच्याकडे राज्यकर्त्याचं लक्ष नाहीये. मी नेहमी म्हणतो की ह्या देशाला राज्यकर्त्यापेक्षा अशा ह्या लाचखोर अधिकाऱ्यांची खरी अडचण आहे, कारण यांच्यामुळे हा देश त्रस्त आहे. आणि जे पंतप्रधान म्हणाले तसंच आहे की कितने तेजस्वी है ये लोक, असं म्हणायचं आपल्याला वाटतं की हे जर इतक्या धाडसानं 8-8 कोटी रुपयाची लाच मागत असतील, त्यांची संपत्ती किती असेल हो? आणि असं याने किती प्रकरणामध्ये कोट्यवधीच्या लाची घेतल्या असतील? तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मला सांगा.